नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ज्या ज्या महिलांनी अर्ज भरले होते अशा महिलांचे अर्ज मंजूर होऊन त्यांना पैसेही मिळालेले आहेत. तर अशा ज्या ज्या महिला पात्र आहेत आणि त्यांना पैसे मिळालेले आहेत यामधील काही महिलांना आता इथून पुढे पैसे मिळणार नाहीत. महिला कोणत्या असतील आणि त्या महिलांना का पैसे मिळणार नाहीत याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही 28 जून 2024 पासून महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली होती आणि यामध्ये 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये असा आर्थिक लाभ DBTद्वारे देण्यात येणार आहे. तर यामध्ये पात्रता काय होती पहा. महाराष्ट्र राज्याचं रहिवासी असणं आवश्यक होतं. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला किमान वयाची 21 वर्ष पूर्ण व कमाल वयाची 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत म्हणजे 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलांना याचा लाभ मिळणार आहे. लाभार्थ्याचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असावे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. तर या ज्या होत्या त्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पात्रता निकष होते. परंतु आता यामध्ये कोणत्या महिला अपात्र असणार आहेत ते आपण पाहूयात. तर यामध्ये पहा, ज्या महिलांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा अधिक आहे अशा महिलांना आता इथून पुढे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे म्हणजे इलेक्शनच्या अगोदर अशाही काही महिलांना पैसे मिळाले आहेत ज्यांच्या कुटुंबामध्ये इन्कम टॅक्स भरले जातात, अशाही महिलांना पैसे मिळालेले आहेत. परंतु आता इथून पुढं जर तुमच्या घरामधील कोणी व्यक्ती आयकर भरत असेल, इन्कम टॅक्स जर भरत असेल तर अशा महिलांना हे पैसे मिळणार नाहीत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, तथापि रुपये 2.5 लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनांद्वारे दरमहा 1,500 किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर त्या महिला यासाठी पात्र असणार नाहीत. आता यापूर्वी काही महिलांना 1,500 रुपये दुसऱ्या योजनेचा लाभ घेत आहेत तरीही त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले आहेत, परंतु आता इथून पुढे त्या महिलांना पैसे मिळणार नाहीत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहेत अशाही महिलांना पैसे मिळणार नाहीत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत अशाही महिलांना पैसे मिळणार नाहीत. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर नोंदणीकृत आहे अशाही महिलांना पैसे मिळणार नाहीत. आता निवडणुकी अगोदर या अटी आणि शर्तींचा एवढ्या निकषांचं काटेकोरपणे पालन करण्यात आलेलं नव्हतं आणि खूप साऱ्या महिलांना यामध्ये पैसे मिळालेले होते. परंतु आता ही योजना पुढं चालू ठेवण्यासाठी अशा महिला यामध्ये अपात्र ठरतील ज्यामध्ये हे निकष सांगितलेले आहेत. त्या निकषामध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुम्ही या योजनेसाठी अपात्र असणार आहेत. या योजनेच्या अटी आणि शर्ती तुम्ही वेबसाईटवर जाऊनही पाहू शकता. या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.